Namdevrao Jadhav 12 लाख मराठी तरुणांना उद्योजक बनवण्याचं स्वप्न पूर्ण करत आलेला माणूस. मित्रांनो, मी आता उभा आहे प्रकाश कुटे यांच्यासोबत. कोणताही उद्योगधंदा करायला किती भांडवल लागतं, किती जागा लागते आणि किती हिंमत लागते, एक तर छोटंसं उदाहरण. आणि विशेष म्हणजे प्रकाश कुटे यांना डोळ्यांनी दिसत नाही, तरीसुद्धा त्यांना उद्योगातली संधी बरोबर दिसते. कारण उद्योग म्हणजे आपल्याला कुठे काय विकता येईल आणि आपल्याला किती काय कुठे मिळू शकतं याचा अचूक अंदाज घेणं. तरी आता ही अंध व्यक्ती, ज्यांना डोळे नाहीत अशी व्यक्तीसुद्धा उद्योग करू शकते. तर मराठी मुलांनो, तुम्हाला जातीचे, धर्माचं, वयाचं, शिक्षणाचं असं कोणतं बंधन आहे की तुम्ही उद्योग करू शकत नाही? प्रकाशजी, सांगा, तुम्ही हा धंदा कसा हाताळता, कधी सुरू करता आणि आता हे तर सीजनल बिझनेस आहे, बाकीच्या वेळी तुम्ही कसं काय करता?
ॲक्च्युली मी इतर वेळेला निगडी येथे भक्तिशक्ती उद्यान आहे आणि दररोज संध्याकाळी 5 ते 9 वाजेपर्यंत तिथे असतो. तिथे माझा हा पॉपकॉर्न बॉबीचा व्यवसाय आहे. हा तो वर्षभरासाठीचा म्हणजे तो कायमचा व्यवसाय आहे.
हां हां
आणि आत्ता जे करतोय मी हा सिजनेबल धंदा आहे. आता हे कॅलेंडरचं असतं डिसेंबर आणि जानेवारीमध्ये. त्यानंतर जानेवारीमध्ये सर्वांना माहितीच आहे संक्रांत असते 14-15 तारखेला. त्या दरम्यान म्हणजे संक्रांतीचे जे काय वस्तू आहेत म्हणजे लाडू, वड्या, रेवड्या किंवा म्हणजे साखर फुटाणे वगैरे असतील ते हे करतो. हे फक्त हे 2 महिन्यांचं असतं, पण बाकी इतर वेळेला मी भक्तिशक्तीला व्यवसाय करतो.
बरोबर आहे. लक्षात घ्या, धंदा कोणता आहे तर तो सीजनल आहे. ज्या कस्टमरची जी मागणी असेल त्या त्यावेळी, म्हणजे छत्रीच्या वेळी छत्रीचा धंदा, रेनकोटच्या वेळी रेनकोटचा धंदा, टोपीच्या वेळी टोपीचा धंदा, उन्हाच्या वेळी सरबतचा धंदा, उन्हाच्या वेळी छासचा धंदा, असे सीजनल धंदे करून तुम्ही तुमचं ट्रेनिंग घेऊ शकता, तुम्ही तुमचा अनुभव वाढवू शकता आणि मग जो धंदा चालेल त्याचाच विस्तार करून पुढे तुम्ही त्या धंद्यामध्ये सेटल होऊ शकता. आता तुम्ही इथे एक साधेसं हे लावलेलं आहे.
हा थोडक्यात पथारे हे म्हणजे खाली प्लास्टिक वगैरे अंथरून त्यावर कॅलेंडर. आणि माझ्याकडे महत्त्वाचं की फक्त कालनिर्णय महालक्ष्मी नाही, म्हणजे इतर भाषिक पण आहे माझे कन्नड, तेलुगू, तमिळ, गुजराती, उर्दू, जेणेकरून कोणताही कस्टमर आला तर त्याचं तो माघारी नको माझ्याकडून जायला, तो हे बघितल्यानंतर तो घेणारच असं.
बरं, माझं तुमच्याकडे कालनिर्णय, महालक्ष्मी, कन्नड, तेलुगू, तमिळ असे कॅलेंडर मिळतात.
हो. हो.
तुम्हाला डोळे नसताना सुद्धा तुम्ही कसं ओळखता आणि त्या कस्टमरला बरोबर तेच कॅलेंडर कसं काय देता?
नाही, महत्त्वाचं मी काय करतो, कालनिर्णय महालक्ष्मी हे वेगळ्या पिशवीमध्ये आणतो. तर त्याची पद्धत आहे, ज्यावेळेला मी 5-5चे रोल बनवतो तर कालनिर्णयाला 2 रबर असतात साईडला आणि महालक्ष्मीला 3 लावतो, त्याच्यामुळे ते लक्षात येतं. आणि दुसरं असं की म्हणजे घरी मिसेसला दिसतं तर ती मला हे सगळं ॲक्च्युली वेगवेगळं करून देते, कन्नड, तमिळ, तेलुगू वगैरे. फक्त मी हे लक्षात ठेवतो, ते वेगळ्या पिशवीमध्ये आणतो आणि ते लक्षामध्ये ठेवतो. हे
अशा पिशव्या तुमच्या? हां, ओके, ह्या पिशव्या आहेत.
ही पिशवी आहे. तर हे ह्या पिशवीमध्ये वेगळ्या भाषेचे कन्नड, तमिळ, तेलुगू वगैरे असे एकत्र. पण महत्त्वाचं काय की इतर भाषिक जे आहे ते कमी आणतो कॅलेंडर, समजा 5-5 असतील, मग काय करतो एकत्र ठेवतो. पहिले कन्नड असतील, त्यानंतर तेलुगू असेल, तमिळ, गुजराती असे लाईनने लावून ठेवतो. फक्त एक महत्त्वाचं आहे की मला कोणतं कॅलेंडर गेलेलं मला हे लक्षात ठेवायला लागतं, लोकांना हे करायला लागतं. आणि जी ही ठेवण्याची जी पद्धत आहे, उजव्या साईडला पहिलं कन्नड, त्याच्या खाली तेलुगू, तमिळ, हे असं हे लक्षातच ठेवतो. मग कुणी कोणतं मागितलं तरी मला ते कॅलेंडर देता येतं, असं महत्त्वाचं. इकडं ठेवलेलं आहे ते आनंदी वास्तू, त्याच्यानंतर दाते कॅलेंडर, इकडे उर्दू कॅलेंडर, असं हे लक्षात ठेवायला लागतं मला सगळं. या साईडला आहे ते ऑफिस कॅलेंडर, त्याच्यामध्ये पण प्रकार आहेत, कालनिर्णय, महालक्ष्मी, इंग्लिशमधलं कॅलेंडर आहे, उर्दू कॅलेंडर आहे, परत छोटे कार कॅलेंडर ठेवत असतो. पंचांग वगैरे देखील असतं माझ्याकडे.
हां, बरोबर आहे. बघा, एक अंध व्यक्ती, एक दिव्यांग व्यक्ती अशा प्रकारे 15-16 प्रकारचे आयटम विकते आणि वेगवेगळ्या सीझनमध्ये वेगवेगळ्या प्रकारचे विकते. पण यांनी कधी तक्रार अशी केलेली नाही की मी अमुक जातीचा आहे किंवा माझं शिक्षण कमी आहे किंवा मला अशा अशा प्रकारचा समाजाचा घटक म्हणून किंवा मी अमुक अमुक जातीचा म्हणून मला अशी अशी काहीतरी सवलत द्या, असं कुठल्याही संघटनेकडे मागणी न करता, सरकारकडे कसली मागणी न करता हे स्वतःच्या पायावरती मित्रांनो जे आदर्श उदाहरण आहे त्याचा महाराष्ट्रातील तरुणांनी जरूर आदर्श घ्यावा आणि कोणीतरी आपली मदत करेल, कोणीतरी आपला उद्धार करायला येईल याची वाट न बघता स्वतःच्या पायावर उभं राहा आणि स्वतःचा उद्धार स्वतः करा. आणि त्याचा एकच मार्ग आहे, स्वतःचा उद्योगधंदा व्यवसाय करा आणि हेच शाश्वत आहे हे आपण समजून घेतलं पाहिजे. काय तरुणांना सल्ला देताल तुम्ही?
सर, मला याच्यातून एक म्हणायचं आहे, बऱ्याच वेळा लोक माझ्याकडे कॅलेंडर घ्यायला येतात, तर ठीक आहे, तुम्ही माझ्याकडे एक सहानुभूतीने वगैरे येता, कॅलेंडर घेता, पण तुम्ही जाता जाता असं एक बरेच लोक असं बोलतात की आम्ही तुमच्याकडे बघून कॅलेंडर घेतोय, आम्हाला बरेच काय काय म्हणतात आम्हाला काही गरज नाही, आम्ही कॅलेंडर घेतलेलं आहे पण तुमच्याकडे बघून कॅलेंडर घेतोय. म्हणजे याचं कुठेतरी थोडं वाईट वाटतं मनाला, खरं सांगायचं तर.
म्हणजे तुमच्या सहानुभूतीचा आम्हाला गरज नाही, तुम्हाला पाहिजे असेल तर तुम्ही ती घ्या.
हो, हो.
बरोबर ना? उपकाराच्या भाषेमध्ये करू नका, गरज आहे घ्या.
हा, म्हणजे म्हणजे बऱ्याच वेळा काय होतं, उपकाराच्या भाषेत ते आम्हाला ते ऐकवलं जातं, मग असं वाटतं आम्ही एवढी मेहनत करतो त्याचा पुढे उपयोग आहे का नाही.
हो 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 खरं. म्हणजे आपण एखाद्याकडून वस्तू घेताना मित्रांनो हे पण लक्षात ठेवा की त्या विक्रेत्याचा सुद्धा काहीतरी सन्मान आहे आणि ते कष्टाने इथं उभी येतं, कोणाच्या तरी मेहरबानी. आणि जर त्यांना मेहनत करायची लाज वाटत असती, जर त्यांना खंत वाटत असती तर त्यांनी भीक मागितली असती, धंदा केला नसता. आणि लक्षात ठेवा, धंदे से बडा कोई धर्म नाही. और काय म्हणतात, जगात पोटापेक्षा मोठा धर्म नाही आणि धंद्यापेक्षा कोणताही जगातला मोठा धर्म असू शकत नाही. ज्या ज्या ठिकाणी तुम्हाला अशी व्यक्ती दिव्यांग असतील, अपंग असतील किंवा असे नेत्रहीन कोणी असतील, असे ज्यावेळी धंदा करत असेल मित्रांनो, त्यांच्याकडून वस्तू घ्या, सन्मानानं घ्या आणि त्यांचं कौतुक करून घ्या. त्यांच्यावर उपकार करतोय आपण अशा भाषेत जर आपण केलं तर मला वाटतं त्यांच्या कष्टाचा तो अन्याय आहे.
काही लोक नक्कीच चांगले आहे, घेतल्यानंतर ज्यावेळी मी धन्यवाद म्हणतो ते म्हणतात की कशासाठी धन्यवाद, आम्हाला ही गरज आहे, आम्हाला आवश्यकता आहे, त्याच्यामुळं उलट तुम्ही आमच्यासाठी चांगलं काम करताय, असं एक त्यांचं म्हणजे खूप समाज तसं पण आहे, म्हणजे असं मला म्हणायचं आहे. फक्त कोणी उपकाराच्या भाषेत बोलू नका, ही एक सर्वांना माझी नम्रतेची विनंती आहे. तुम्हाला ती गरज आहे. ज्यावेळेला आपण दुकानात कॅलेंडर घेतो ते दुकानावाल्याला आपण कधीही म्हणत नाही की बाबा नाही मी म्हणजे नाही का तुझं दुकान, हां मी तुझ्यावर उपकार करतो, तुझं दुकान मला चालवायचं, असं नाही म्हणत आहे.
तुझ्यावर उपकार करतोय.
आम्हाला फक्त एक कुणी अंध अपंग असू दे, एखादा वयस्कर माणूस असू दे, फक्त तो जर रस्त्याने फिरून धंदा करतो तर तुम्ही त्याला सपोर्ट करा आणि भले किंवा रोड वगैरे क्रॉस करून द्यायची मदत करा, तर नक्कीच तुम्हाला त्यातून त्याचा दुवा मिळेल तुम्हाला.
बरोबर आहे. येस, तुम्ही एखाद्याकडून वस्तू घेत असताना तो व्यवहार आहे, लक्षात घ्या, तो उपकार नाही, एवढंच लक्षात ठेवून त्या त्या माणसाच्या कर्तृत्वाला आपण संधी देऊया. प्रकाश कुटे यांचं अभिनंदन की त्यांनी मराठी तरुणांना एक मार्ग दाखवलेला आहे की तुम्ही वेगवेगळ्या सीझनमध्ये वेगवेगळे धंदे करू शकता आणि स्वबळावर करू शकता आणि सन्मानासह धंदा करणे यालाच खरा धंदा म्हणतात, असा पण त्यांनी संदेश दिलेला आहे. जास्तीत जास्त लोकांनी याचा विचार करा आणि तरुणांना वाट बघू नका कोणाची. जर तुम्ही कोणाची वाट बघत बसला तर तुमची वाट लागायला वेळ लागणार नाही. त्याच्यामुळे आपली वाट आपली धरा आणि त्या वाट्यानं चलूया. धन्यवाद. Thank you.